आणि खूप छान वाटलं की आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातच इतक्या छान वास्तू असतात.
पहिला बघितल्यावर वाटले हे घर आहे. परत आम्हाला घरात त्या घरात नेला बघितले की त्यात एक मंदिर आहे, विठ्ठल मंदिर.
विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात बांधली, म्हणजे ती दोन्ही मंदिरं आता शंभर वर्षापेक्षा जुनी आहेत.
एकशे चौदा वर्ष पूर्ण होऊन एकशे पंधरा वर्ष चा आता चालू आहे या मंदिराला.
नुकत्याच साजरा झालेल्या ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळ्याचे औचित्य साधून INTACH Solapur विभागाच्या वतीने सोलापूरमध्ये आठ डिसेंबर रोजी मंदिर वाडा फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पश्चिम मंगळवार पेठ येथील भडंगे गल्ली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर व केकडे राधाकृष्ण मंदिराची माहिती लोकांना सांगण्यात आली. विसाव्या शतकातील ही दोन्ही मंदिरे तत्कालीन बांधकाम पद्धतीचे व मराठी शैलीतील मंदिर बांधण्याची उत्तम उदाहरणे आहेत. या प्रसंगी इंटॅकच्या समन्वयिका सीमंतिनी चाफळकर, सहसमन्वयिका आर्किटेक्चर श्वेता कोठावळे व इतिहास अभ्यासक नितीन अन्वेकर यांनी लोकांना मार्गदर्शन केले. सोबतच भडंगे गल्ली येथील भडंगे कुटुंबाचे वंशज श्री अभिजित भडंगे यांनी नुकताच स्वहस्ताक्षरात ज्ञानेश्वरी लिहिण्याचा दीर्घ प्रकल्प पूर्ण केला आहे. त्यांचा सत्कारही करण्यात आला व त्यांचा संवादही झाला.
त्यांना ते माहिती होतं की मंदिर बांधणं सोपं आहे, पण नंतर पुढं त्याचं सगळं त्याची दररोज त्या देवाची तीन त्रिकाळ पूजा करणं, त्याचे सगळे उत्सव समारंभ साजरे करणं वगैरे ही एक जबाबदारी असते. म्हणजे ती नुसतं हे नाही आहे, तर ते तेवढं प्रेमाने नंतर करत राहणं ही जबाबदारी असते. तर ती तर लोक असं काही त्यांच्या आयुष्यामध्ये जर भरभराट झाली किंवा तर हे देवाचंच आहे आणि ते देवाला अर्पण केलं पाहिजे अशा भावनेने ही मंदिरवाडे तयार झालेले आहेत. तर घरोघर आपल्याला दिस म्हणजे असे ब बरेच सोलापुरामध्ये आहेत मंदिरवाडे, त्यातले काही आता तशा स्वरूपात राहिलेले नाही आहेत. लोकांनी ते काढून त्याचं सगळं म्हणजे काय तिथं नवीन पद्धतीचे इमारत संकुल वगैरे बांधणं वगैरे अशा पद्धतीचं झालेलं आहे. पण सुदैवाने अजून काही मंदिरवाडे आपल्याला सोलापुरात बघायला मिळतात आणि त्यातलं ही दोन महत्त्वाची आहेत असं मला वाटतं, भडंगे विठ्ठल मंदिर आणि केकडेंचं मंदिर.
लोक म्हणतात की अभिजित भडंगेंनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्यांना तीन वर्ष लागले. तर माझं असं नेहमी सांगणं असतं की ज्ञानेश्वरी मी निमित्त आहे, माऊलींनी ती सेवा माझ्याकडून करून घेतली आहे. आज इंचा इंचासाठी आपण भांडणं होताना समाजामध्ये पाहतो, तर आमच्या पणजोबांनी असं ठरवलं की मंदिराला जागा द्यायची आहे ना, त्वरित आपण आपलं घर आठ फूट मागे घेऊ. आणि त्या काळात एकोणीसशे दहा साली माझ्या पणजोबांनी कोणताही एक पैचाही मोबदला न घेता आपली वास्तू थोडीशी मागे घेतली. त्यामुळं आपल्या घराचं आणखी एक वैशिष्ट्य मॅडम, तुम्ही आता निरीक्षक आहात, अभ्यासक आहात, सगळ्यांच्या घरांना चार भिंती असतात, पण आपल्या घराला फक्त तीनच भिंती आहेत.
हं. हं.
माझ्या मागची भिंत, माझ्या डाव्या बाजूची भिंत आणि माझ्या समोरची भिंत, ह्या तीनच भिंती आहेत.
हं.
आणि उजवी बाजू जी आहे ती संपूर्ण शुद्ध सागवान लाकड लाकडाची आहे.
लाकडी.
मी शुद्ध असं असं मुद्दाम म्हणतोय कारण असं सागवान बघायला मिळत नाही असं जाणकार मला नेहमी सांगतात. मग एकोणीसशे दहा साली हे मंदिर उभारलं गेलं आणि तिथून पुढचा इतिहास सर्वांना माहिती आहे की भडंगे विठ्ठल मंदिरामध्ये जी पांडुरंगाची मूर्ती आहे ती आमच्या पणजोबांनी, सरांना माहिती की प्रत्येक दिवसाचा एक काळ असतो, मंगळाचा काळ, राहूचा काळ, तसा त्या काळामध्ये सोवळ्यामध्ये माझ्या आजोबांनी त्या मूर्तिकाराकडून ती मूर्ती घडवून घेतली.
हम्म, राहू काळ.
सत्तावीस ऑगस्ट दोन हजार दोन साली, मला सांगायला खूप माझा म्हणजे आज भावविभोर झाले म्हणतात ना, तशी माझी अवस्था आहे की हे माझ्या स्वर्गीय आईचं अक्षर आहे मॅडम. आज माझी आई या जगात नाही आहे, पण मला खात्री आहे की माझी आई स्वर्गातून ह्या सगळा कार्यक्रम पाहत असेल.
वा,
हे माझ्या आईचं अक्षर आहे आणि एकतीस जुलै दोन हजार दोनला मी हे प्रारंभ केला लिहायला. ही तुकाराम महाराजांच्या गाथेची प्रत आहे, हस्तलिखित केलेली. हे पहा, नंतर तुम्ही आत येऊन बघा सर्वांनी. आणि मध्यंतरी आपल्याकडे स्वामी गोविंददेव गिरी येऊन गेले, किशोरजी व्यास, त्यांनाही दाखवल्यानंतर त्यांनी इथे मला आशीर्वाद दिलेला आहे,
हां. त्यांनी पण दिलंय.
त्याला पिंपळ पान दिलंय.
पिंपळ पान दिलं आहे सोबत एक.
<laughs>
फारच छान.
होय, त्यांनीच दिलं पिंपळाचं पान. मी मुद्दाम ठेवलं आहे इथे.
ठेवलेलं असतं.
वाह! फार सुरेख.
वा वा वा,
वाह!
बेस्ट.
काय नाही,
नाही.
कोटिंग केलंय का?
कोटिंग वगैरे काय केलं नाही अजून.
नाही, हे जर असं नुसतं ठेवलं ना आणि ड्राय ड्राय असेल तर कागदाला काही
प्रत्येक पानावर पाच हे लिहिले का?
नाही नाही, जेवढे मावतील तेवढे लिहिलेत.
मावतील तेवढे, पण फार क- हे केलं नाही.
मग मी काय केलं की श्लोक जे आहेत, संस्कृत सुभाषितं जी
ते
ते लाल अक्षर.
आहेत, त्याला लाल शाईने लिहिलं आहे आणि बाकी जे आहे ते
लाल शाईने.
म्हणजे दोन्ही की गीता आणि ज्ञानेश्वरी सोबत आहे तुमच्याकडे.
हां
हम्म हम्म.
वाह! क्या बात है.
तर त्याशिवाय न- ज्ञानेश्वर लिहिताना गीतेचा अध्याय अं, श्लोक लिहावाच लागतो,
येत गीतेचा श्लोक येऊन खाली ज्ञानेश्वरी.
त्याचंच विश्लेषण आहे.
श्लोकांसाठी मी लाल शाई वापरली आहे.
तुम्ही कुठली अ, ज्ञानेश्वरी याच्यासाठी घेतली?
आणि ती मुंबई प्रकाशन आहे मॅडम, माझ्या
साखरे महाराज.
सर साखरे महाराजांची जास्त प्रमाणित मानली जाते आणि
साखरे महाराज नाही हां मानली जाते.
छान, फारच सुरेख.
आणि किती श्लोक आहेत, किती ओव्या आहेत त्याचं पण मी नोंद करून हां अंक सगळे.
ते आकडे बरोबर लाल शाईमध्ये लिहिले आहेत, त्यामुळे छान. आणि अ, माऊलींचं कसं आहे ना, ते एका संस्कृत श्लो- श्लोकासाठी कधी कधी तीस चाळीस ओव्या लिहितात.
होय
म्हणजे <laughs>
शेवटच्या शेवटच्या ओवीला तर जवळजवळ अकराशे ओव्या आहेत त्या श्लोकात.
हो.
होय होय, शेवटच्या अध्यायामध्ये.
यत्र योगेश्वर कृष्ण
हो.
होय.
यत्र पार्थ.
सर्व सोलापूरकरांना नमस्कार.
INTACH संस्थेचे मी आभार मानतो की त्यांनी आज आमच्या भडंगेवाड्यामध्ये हेरिटेज वॉकचं आयोजन केलं, वारसा फेरीचं. मी म्हटल्याप्रमाणे वारसा हा आपल्या पूर्वजांचा आशीर्वादाचा ठसा असतो आणि इंटॅकच्या माध्यमातून तो आशीर्वादाचा ठसा पुन्हा एकदा उजळण्याचं काम आपण सगळेजण करतोय. आपल्या वास्तूचं वैशिष्ट्य असं आहे की एकोणीसशे सात सालची वास्तू आहे आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांच्या घरांना चार भिंती असतात, सगळ्यांच्या घरांना चार भिंती असतात, पण आपल्या घराला फक्त तीनच भिंती आहेत. मी या स्मार्ट सोलापूर चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करू इच्छितो, जेव्हा कु जेव्हा तुम्हाला वेळ असेल, जेव्हा तुमचा ग्रुप असेल तेव्हा तुम्ही अवश्य मला संपर्क साधा आणि आपली वास्तू बघायला या. आपल्या वास्तूचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या घराला फक्त तीनच भिंती आहेत आणि फ्रंट साईड जी आहे, उजवी समोरची जी बाजू आहे ती संपूर्ण सागवानाची आहे. आणि एक गाणं होतं काही वर्षांपूर्वी आलेलं की आठशे खिडक्या नऊशे दारं कुण्या वाटेनं बा गेली ही नार. तर मला सांगावंसं वाटतं, आनंद होतोय की आपल्या घराला जवळपास सोळा खिडक्या आहेत. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर हे एक आणि इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा अशा सोळा खिडक्या असल्यामुळे माझ्या आयुष्यातले एकतीस वर्ष याच वास्तूमध्ये मला सहवास मिळाला, या वास्तूचा अजूनही लाभतो आहे. तर लहानपणी मला कधी आठवत नाही की उन्हाळ्यामध्ये आम्ही पंखा वापरला आहे. सगळे दारं खिडक्या उघडले की आपोआप वारं यायचं आणि व्हेंटिलेशन भरपूर आहे, सूर्यप्रकाश आहे आणि संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत आपल्या घरामध्ये दिवा लावायची किंवा ट्यूब लावायची आवश्यकता भासत नाही. त्या पूर्वजांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत मित्रांनो. तुमच्या जर आसपास कुठे असे पूर्वजांचे वाडे असतील, वास्तू असतील तर तुम्हीही आम्हाला बोलवा, आम्ही निश्चितच त्या वाड्यांचं दर्शन घ्यायला येऊ.
हे भडंगे विठ्ठल मंदिर एकशे चौदा वर्ष पूर्ण होऊन एकशे पंधरा वर्ष चा आता चालू आहे या मंदिराला. तर ह्या मंदिराच्या बांधकामाला म्हणजे एकोणीसशे एक साली सुरू झालं आणि एकोणीसशे दहा साली पूर्ण झालं. त्यावेळेला इथं या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापन करण्याकरता नाशिककर महाराज यांच्या हस्ते ही मूर्ती स्थापन झालेली आहे. तर या मूर्तीचं असं आहे की ही मूर्ती नामदेव महाराजांच्या वंशज यांच्या हातून इथं ही करायची होती स्थापना, परंतु त्यांना समजलं होतं की आपण ह्या तारखेला राहणार नाही, म्हणून त्यांनी नाशिककर महाराजांना सांगितलं की दुसऱ्याकडनं सांगायला लावलं, मी त्या दिवशी नसणार आहे, तुम्ही ही मूर्ती स्थापन करा.
हे त्यावेळेला घडलेली सत्य घटना आहे. तर अशाप्रमाणे हे मन मूर्ती स्थापन झाली आहे. आता एकशे पंधरा वर्षात ह्या मंदिराचं चाल पदार्पण झालेलं आहे. तर दरवर्षी इथं जून महिन्याच्या दरम्यान ह्या मंदिराचा कार्यक्रम असतात, वार्षिक कार्यक्रम. आणि द प्रत्येक ठरलेले दर महिन्याचे कुठले उत्सव असेल, गोकुळाष्टमी, रामनवमी वगैरे प्रत्येक कार्यक्रम होत असतात. आणि हे सगळं आमच्या भडंगे फॅमिलीनं जपून ठेवलेलं आहे.
पण ही ते मार्बल मधून केलेली आहे.
संगमरवरची मूर्ती पहिला इथली बघता
पहिल्यांदा.
हा.
येईल पहिली.
आणि ते प्रभावळ पण पूर्ण चांदीची आहे, ती कोल्हापूरवरनं करून आणलेली आहे.
बर बर बर.
हो. मग आता ते पॉलिश नसल्यामुळे थोडं काळपट पडते हवेमुळं. हां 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 तेच की.
अँटिकच आहे, छानच वाटत असं काय.
त्यात चबुतरा किती छान आहे बघा, किती दगड कसा
त्यामुळे
चबुतरा हो,
कसा
हे फरशा बघा ना किती सुंदर आहेत.
चबुतऱ्याला आणि गाय त्यांनी कोरली आहे तिथे.
हा.
एकोणीशे पंचवीस.
एकोणीशे पंचवीस.
ते दत्त दत्त मंदिर साधारण त्याच्यानंतर ते पस्तीस वगैरे. हो, मार्बल मध्ये.
उत्सव गोकुळाष्टमीला आठ दिवस मोठा उत्सव असतोय.
दत्त मंदिर एकोणीशे पस्तीसच्या
हां, पप्पांकडे आहे ते.
पूर्ण फुल्ल कार्यक्रम असतात, कीर्तन, भजन, प्रवचन, हरिजागर, पूर्ण फुल्ल कार्यक्रम असतात.
नमस्कार, मी Vikas Dhandore, central G S T office Solapur येथे मी आता सध्या कार्यरत आहे. नुकताच मी कोल्हापूरवरून इकडे बदली होऊन आलो आणि थोडंसं ऐतिहासिक किंवा पुरातन वास्तूमध्ये मला थोडासा इंटरेस्ट असल्यामुळं फेसबुकच्या माध्यमातून नितीन आणवेकर सरांशी माझा थोडा परिचय झाला आणि त्यामुळे मग त्यांचा त्यावेळेस कॉल आला की आपल्याला इथं एक हेरिटेज वॉक करायचं आहे. त्यावेळी वेळ न दवडता आणि संधी न दवडता मी इकडे आलो आणि खूप छान वाटलं की आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातच इतक्या छान वास्तू असतात, इतक्या सुंदर वास्तू असतात आणि ते ज्या माहिती देतात आपल्याला त्या माहितीमुळे आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि नक्कीच मी बाकीच्यांना पण रेकमेंड करणार आहे आणि आणवेकर सरांच्या पुढच्या ज्या पण काही उपक्रम आहेत त्यामध्ये नक्कीच मी सहभागी होईन. सर्वांचे खूप खूप आभार आणि नक्कीच आसपास आपल्या ज्या काही चांगल्या वास्तू आहेत सर्वांनी भेट द्या, कारण आपण म्हणतो की चिमणीच्या बोडाखाली अंधार, तसं की आपल्या जवळच्याच वास्तू आपल्याला माहीत नसतात आणि आपण पर्यटनासाठी दूर दूर जातो, परंतु जवळ आणि अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या ह्या गोष्टी असतात. तर नक्की वेळ काढा, आपले छंद जोपासा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैष्णव भीमाशंकर बिराजदार. मी S V C S high school eighty four Bhavani Peth या शाळेतून आलेले आहे.
मी इथं भडंगे गल्ली इथे विठ भडंगे विठ्ठल मंदिर हे बघायला आलो होतो. मला पहिल्यांदा प्रथमच पहिला बघितल्यावर वाटले हे घर आहे. परत आम्हाला घरात त्या घरात नेला बघितले की त्यात एक मंदिर आहे, विठ्ठल मंदिर. मला ते आश्चर्य वाटले. तिथं सागवानची लाकडे आणि घर बांधलेले, परत चिमणे पाखरे यावे यासाठी त्यांना जागाही होती. मला ते बघ बघून खूप आश्चर्य वाटले.
मी Vijayashree Birajdar, S V C हायस्कूलमध्ये कला शिक्षिका आहे. आज आपल्या सोलापुरामध्ये जे काही सोलापुराचे ऐतिहासिक वास्तू आहेत, काही जुने म म वाडे आहेत, मंदिर आहेत, त्या आजकाल चाळीस पन्नास वर्ष आम्ही इथंच आहे, पण आम्हाला माहीत नाही त्या गोष्टी. त्या गोष्टी इंटॅकच्याद्वारे आम्हाला माहीत होत आहेत. किल्लासुद्धा आम्ही इंटॅकच्या माध्यमातूनच पाहिलेला आहे. बऱ्याच वास्तू इंटॅकच्या माध्यमातून आम्हाला माहीत होतात की एवढं इतिहास, एवढं परंपरा आपल्या सोलापुरात असूनसुद्धा आपण त्याच्यापासून वंचित आहोत. त्या काम इंटॅकनी करत आहे, ते सगळं दाखवणं करणं काम इंटॅक करत आहे. आजचं हे वाडा फेरी बघ खूप छान वाटलं बघून आणि मुलांनाही त्याचं ज्ञान आम्ही देऊयात.
नमस्कार. आज INTACH Solapur विभागानं मंदिर वाडा फेरीचं आयोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण भडंगे विठ्ठल मंदिर आणि केकडे राधाकृष्ण मंदिर ही दोन मंदिरं जी एकोणीसाव्या शतकाच्या अगदी सुरुवा सुरुवातीच्या काळात, विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात बांधली, म्हणजे ती दोन्ही मंदिरं आता शंभर वर्षापेक्षा जुनी आहेत. तर त्यांचं त्या ते पाहण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत. त्याबरोबरच सोलापूरचे प्रसिद्ध सुलेखनकार श्री अभिजित भडंगे यांनी अलीकडंच ज्ञानेश्वरी हस्तलिखित स्वरूपात पूर्ण केली. तीन साडेतीन वर्ष चाललेला हा प्रकल्प नुकताच पूर्ण झाला आणि मागच्या आठवड्यामध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज माऊलींचं संजीवन सोहळा पण संपन्न झाला, संजीवन समाधी सोहळा. तर या सगळ्याचं औचित्य साधून आज ही फेरी इथं आयोजित केलेली आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.